श्री स्वामी समर्थ. आमच्या महाराणी बघा कशा पलंगावर बसलेल्या आहेत आणि त्यांच्यासोबत थोडासा तरी धिंगाणा करावंच लागतंय. सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी तरी थोडंसं तरी खेळणं लागतंय. लेकराला कसं आईसोबत थोडंसं तरी खेळावं लागतं आणि थोडं आईनं पण लेकरासाठी वेळ द्यावा लागतो. तसंच आमच्या जिम्मीसाठी मला थोडासा वेळ द्यावा लागतो आणि मला पण आवडतं जिम्मीसोबत खेळायला, थोडीशी मस्ती करायला, तिचा लाड करायला. ती पण माझा खूप लाड करते बरं का. चला तर आपल्याला लोणचं आता तयार करून ठेवलेलं आहे आणि ते हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. त्याच्यात आपल्याला टाकायचा आहे मसाला आणि मी वाईस ओव्हर करू लागले. बघा कशी भुकत आहे ती आणि तिचा धिंगाणा दिवसभर लेकरासारखा चालूच असते घरामध्ये. चला तर मग पूर्ण व्हिडिओ पहा बरं का. स्वामी समर्थ. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. चला तर मग लोणचं आपल्याला मसाला टाकायचा राहिला. लोणच्यामध्ये हळद मीठ लावून ठेवलं होतं तर छान आता रापलेलं आहे. थोडंसं मला लेट झालं कारण कामामुळं आणणं झालं नाही मसाला वगैरे, पण आज आणलाय. मी आता मसाला टाकणार आहे. काय काय टाकणार आहे तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आपल्याला अगोदर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर तेल छान असं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. चला मी तेल गरम करायला ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते आणि त्याच्यामध्ये काय काय टाकायचे कडवून दाखवते. तर हे बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे मेथ्या घातलेल्या आहेत. मेथ्याने नाही का खूप छान असा वास येतोय लोणच्याला, मस्त लागते टेस्ट. हे मेथ्या नाही का थोड्याशा लालसर होऊ द्यायच्यात, एकदम फास्ट होतात. सगळ्या अगोदर मेथ्या टाकलेल्या आहे आणि गॅस बंद करून आपल्याला 1 चमचा लवंगा घालायच्या आहेत त्यामध्ये, कारण लवंगा एकदम लवकर लवकर तळल्या जातात, पण मेथ्याला थोडंसं वेळ लागतं. छान अशा कडाई लागल्यात, वेळ लागतो ह्याला मेथ्याला. आंब्याच्या फोडी छान अशा घट्ट झालेल्या आहेत, मस्त जशाल तशा आहेत बरं का, घट्ट. हे आंब्याच्या फोडी पण छान राहिल्यात मस्त. आता मेथ्या झाल्या ना, मेथ्याचा वास सुटते बघा. झाल्यात बघा, आता मेथ्या दाखवते. हे बघा मेथ्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद केलाय मी, हे बघा गॅस बंद करून घेतलाय. तर आता ह्याच्यात टाकते लवंगा. लवंगा लगेच फ्राय होतात, लवंगाला वेळ लागत नाही. आणि मेथ्याचा मस्त वास सुटलाय, हे पहा उडायला लागले लागल्या, झाल्या लगेच फ्राय झाल्यात, आहे का नाही. मी काय करते, ह्या रूमचा पंखा लावून घेते जेणेकरून थंड झाल्या पाहिजे, म्हणजे तेल लवकर थंड झालं पाहिजे. आणि थोडंसं कोमट कोमट राहिलं ना त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे आणि मसाला आपल्याला फोडीमध्येच कालवायचा आहे. तोपर्यंत मी दुसरी प्रोसेस आहे ते करून घेते. आता त्याच्यासाठी आणलेला आहे बघा हे रामबंधूचा लोणचं मसाला. उलट दिसायला हिंगयुक्त हां, रामबंधूचाच मसाला आहे हे, लोणचे मसाला आंब्याचा. हे मसाला टाकल्यानं नाही का छान होते. आणि ही मोहरीची डाळ, तर आपण घरची मोहरीसुद्धा टाकू शकतो, पण मला नाही का घरची मोहरीचं लोणचं आवडत नाही, ते काळं काळं दिसतंय त्यामुळं, आणि पोरं पण खात नाहीत. तर ही मोहरीचं छान होते, पण ही थोडीशी ठोकर असते. तर ह्याला काय करायचं, थोडंसं मस्त असं ते खारं जे असते ना आळून येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मी अर्धा किलो आणलं आहे, पण एवढं टाकणार नाही, अर्धी मोहरी टाकणार आहे. बघूया जसं लागेल तसं, जास्त लागलं तर जास्त टाकायचं, नाही तर कमी टाकायचं, पण अर्धा किलो आहे. चला आता ह्याला मिक्सरला थोडंसं जास्त फिरवायचं नाही, असं गरकन करायचं बंद करायचं, गरकन करायचं बंद करायचं, एवढंच फिरवायचं, जास्त नाही. आणि मसाला सगळा टाकणार आहे मी हे. चला तेल थंड झालेलं आहे. हे बघा आपलं बोट असं हे होईल, आपल्या बोटाला सहन होईल इतकं थंड करायचंय. आता यामध्ये मी टाकणार आहे लाल तिखट, एवढं घेतलेलं आहे, तेलातच टाकायचे बरं का लाल तिखट. बाकी मसाला आपल्याला लोणच्यात घालायचा आहे, फक्त लाल तिखट तेलात टाकायचे. थोडंसं मिक्स करते, तेलात टाकल्यानं छान रंग पण येते. आणि आम्ही घरी जे वाटून आणले ना लाल तिखट, ते खूप तिखट झाले, भयानक तिखट आहे, त्याच्यामुळं थोडंसं टाकले तरी पण मला माहीत नाही आता हे तिखट होतंय का काय होतंय. तर हे बघा मी ही डाळ नाही का अशी काढून घेतलेली आहे, थोडीशी ठोक बारीक बारीक काढली आणि थोडीशी जाड पण टाकणार आहे मी ते ठेवलेली. तर अगोदर ही एवढी मसाला टाकून घेते, मला दाखवते. हे बघा हे लोणचं स्टीलच्या ह्याच्यात घेतले बरं का, हे ह्याच्यात टाकून घेते. आणि हा जे मसाला आहे, हे मसाला एवढा निघाला एका पाकिटमध्ये, हे सगळं टाकून द्यायचं आहे. थोडासा ठेवते, एवढं ठेवलेलं आहे. आणि हे मिक्स करून घ्यायचं छान. मीठ हळद सगळं आपल्याला टाकलेलं आहे, फक्त एवढंच राहिलं होतं टाकायचं मसाला वगैरे. छान आता मिक्स करून, आणि याला उद्या भरणीमध्ये भरणार आहे बरं का, आज नाही. थोडंसं असं. आता हे मिक्स केले बघा, ही थोडीशी जाडसर डाळ ठेवली होती, तर मी ही वाटी भरून थोडी जाड टाकणार आहे. अर्धा किलो पण टाकली नाही बरं का, खूप सारं होईल अर्धा किलो म्हणून टाकली नाही. जास्त जे असतंय ना ते काय म्हणतात खारं खात नाही तर. आणखीन थोडीशी टाकते. हे बघा इतकी ठेवली बाकीची, तर लिंबाचं लोणचं वगैरे घालायचं ना त्याच्यासाठी. आणि छान असा मिक्स करून घेतलंय. मला वाटतं हे मसाला पण टाकून देऊ सगळा, मी हे मसाला पण टाकून देते, टेस्ट चांगली येते मसाल्याने. आणि छान मिक्स करून घ्यायचे बरं का आपल्याला मस्त असं. हे बघा किती छान दिसायला लागले, रंग आला नाही. आता रंग तर लाल तिखट टाकल्याशिवाय येत नाही आपल्याला, थोडीच कलर वगैरे टाकायचे त्याच्यामध्ये.
हे बघा थंड झाले तेल, आता हे टाकून घेते याच्यामध्ये. तेल याला भरपूर लागतंय तेल. आणि थोडीशी 1 चमचा साखर टाकली बरं का मी याच्यामध्ये. साखरेनं छान होत राहतंय, असं गच्च राहतात फोडी आणि खराब पण होत नाही, चव लागते चांगली. हे छोटं झाले पातेलं, त्याच्यानं हलवायला थोडंसं अवघड. आता बघा रंग यायला लागला याला मस्त. तेल आणखीन लागते बरं का, परत मी टाकते, उद्या टाकते. आता जेव्हा भरणीत भरायचं ना तेव्हा टाकते. छान असं मिक्स करून घेते अगोदर. वाव वाव, खूपच भारी झालंय कलर हे. चला आता मसाला टाकलाय, असं भन्नाट दिसायला लोणचं बघा. हा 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 हा. पण तेल त्याच्यात कमी पडलं, तेल आणखीन टाकावं लागेल, कारण तेल असं डबडब पाहिजे, डबडबच म्हणतात आमच्या इकडं <laughs> म्हणजे वरीत तरंगलं पाहिजे, तेव्हा कुठं लोणचं वर्षभर टिकतं, खराब होत नाही. त्यामुळे आपल्याला तेल भरपूर टाकायचे. हे थोडंसं कमी झाले. आता मी थोडं कसं करते, तेल काय करते उद्या गरम करते आणखीन थोडंसं, आणि नंतर उद्या ज्यावेळेस मी भरणीत भरते ना त्यावेळेस टाकते. पण थोडंसं मला वाटायला लागले मीठ कमी आहे, मग त्याच्यामुळं मीठ भरपूर टाकायचं. मीठ जर कमी पडलं तर मग लोणचं आपलं गेलं कामातून. तर हे बघा मी मीठ टाकले 2 चमचे. मीठ मला भरपूर लागतंय कारण लोणचं खराब होऊ शकते. आणि ह्याच्यामध्ये नाही का मी असं छान एवढा आता एवढा एवढा भरून लसण टाकणार आहे. म्हणजे लसण छान पाकळ्या सोलायच्या आणि त्याच्यामध्ये टाकायचं. आता काही लसण मी सोललेला नव्हता. आणि ते लसण नाही का ज्यावेळेस आपलं लोणचं <laughs> लोणचं रापतंय ना, रापल्या जातंय ना, त्यावेळेस तुम्ही ते लसण पण रापल्या जातोय. लसण खाऊन बघा, अरे बापरे, इतकी भन्नाट चव लागते लसणाची. मला त्या लोणच्यातला लसण खूप आवडते खायला. मी ज्यावेळेस जेवायला घेते ना त्यावेळेस त्यातला लसण काढून खाते. अजिबात लसण तिखट लागत नाही, त्याचा वास येत नाही, छान असं आंबट आंबट नरम होते लसण, खूपच छान लागते. एकदा तुम्ही टाकीत नसाल ना, खरंच टाकून बघा आणि तुम्ही ते लसण खाऊन बघा, फार छान लागते. माझी आई टाकते बरं का लसण लोणच्यामध्ये, छान लागते, वाटून गिटून नाही टाकत. काय रंग आलाय भन्नाट लोणच्याला, ओ हो हो हो, लाल झाले, मस्त छान दिसायला लागले, लाल पिवळं लाल पिवळं. आणि ते खारं जे असते ना, खारं खेड्यामध्ये काय म्हणतात माहिती आहे का, आंब्याचा खार म्हणतात, लोणचं म्हणत नाहीत. आता शहरामध्ये लोणचं म्हणतात, जिकडं तिकडं कोणी आचार, हिंदीतून आचार, आपल्या मराठी भाषेमध्ये, शुद्ध मराठी भाषे म्हणलं तर लोणचं. पण आमच्या इकडं माझ्या माहेरी आंब्याचा खार म्हणतात. खेडेगावात राहतात ना तर ते खार म्हणतात. ह्याच्यामध्ये जे खारं असते ना, खारं भरपूर भारी लागतंय. पण नवीन नवीन लोणचं खाते माणूस, छान पण लागते आणि वर्षभर टिकते, खराब होत नाही, काय नाही, एकदम भन्नाट राहते. मी तर म्हणू लागले लोणच्याचा व्यवसायच करू काय की, माहिती आहे का, ऑनलाईन लोणचे पाठवायचा व्यवसाय करू काय की असं वाटायले मला. तुम्ही सांगा खरंच करू का, तर करील मी सुरुवात मग तसं. पण नाही का मला एकटीला होणार नाही काम करणं.
<laughs> कारण घरचं का नवरा म्हणतंय असे कष्टाचे कामं करायचे नाही, त्या ज्याच्यात खूप कष्ट असते ना ते बायकांनी कामं करू नये. घरातल्या बायकांनी मस्त आनंदी राहायचं आणि देवदेव करायचं, तेच घरातली लक्ष्मी खुश राहायची, त्यानंच नवऱ्याला भरपूर सारा फायदा होत असते. त्यामुळे ते म्हणतात कष्टाचे कामं करत जाऊ नको, तुला काही खायचं असेल तर मला सांग, मी बाहेरून आणून देतो, पण असं कष्टाचे कामं करू नको म्हणतात. <laughs> त्यामुळे मी जास्त करीत नाही. काही तुम्हाला रेसिप्या नवीन नवीन दिसत नाहीत त्याच्यामुळेच करीत नाही, ते करू देत नाहीत मला, माहिती आहे का. <laughs> असं आहे. पण खरं सांगू का, माझी इच्छा आहे ऑनलाईन काहीतरी बिझनेस करायची. म्हणजे मी घरी बसून काहीतरी फुल नाही फुलाची पाकळी कमाई केली पाहिजे, मला अशी इच्छा आहे. कारण मी बाहेर जाऊन तर नोकरी वगैरे करू शकत नाही, कारण संसार आता घर सांभाळायचं, देवधर्म करायचं, आपल्या मागं लेडीजच्या मागं खूप काही कामं असतात. पण माझी इच्छा आहे मी घरी बसून काहीतरी चार पैसे तरी कमवावे. त्यामुळं प्रत्येक महिलांनी करायला पाहिजे बरं का असं, कारण चार पैसे थोडेसे आपल्या आपल्या स्वतंत्र पायावर उभं राहिलेलं खूप चांगलं असते लेडीजना. पहिले कसं आम्हाला शाळा शिकायला भेटली नाही, माझं शिक्षण फक्त 10वीपर्यंत झालेलं आहे, पुढचं काही शिक्षण भेटलं नाही, कारण आंध्रामध्ये राहत होतो, मराठी शिक्षण घेतलं होतं, त्याच्यामुळं तिकडं मराठी कॉलेज वगैरे नव्हते आणि भावानं आम्हाला बाहेर गावी काही ठेवलं नाही आणि कुठं शिकायला पण जाऊ दिलं नाही. 2 वर्ष घरात बसिलं 10वी झाल्याच्या नंतर आणि लग्न लावून दिलं. मग नवऱ्यानं सुद्धा बाहेर कुठं शिक्षण घेतलं नाही, शिकू दिलं नाही. सासूची इच्छा होती शिकायची असेल तर शिक म्हणली, पण नवरा म्हणला नाही जायचं, शिकायचं नाही. मग 10वीवरच राहिले. त्यामुळं मी काही करू शकत नाही बाहेर जाऊन काम, आणि आता माझी इच्छा पण नाही आहे बाहेर जाऊन कामं करायची. पण माझी इच्छा आहे मी घरी बसून काहीतरी काम करावं, ऑनलाईन बिझनेस करावा, काहीतरी करावं. हे नाही आहे हार्ड काम नाही तर नाही, कोणतं तरी काम करावं, पण करावं. माझी खूप इच्छा आहे चार पैसे मी सुद्धा कमवले पाहिजे, माझी इच्छा आहे. तुम्हाला काय वाटते, बरोबर आहे का नाही? असा विचार करणं चुकीचं आहे का बरोबर आहे, नक्की कमेंट करून सांगा बरं का. चला मी टेस्ट करून बघते. तसं तर केलं नाही पाहिजे, पण सब्र होत नाही, कारण आंबट आहे आणि आंबट खाल्ल्याशिवाय जमत नाही. तोंडाला पाणी यायला लागले आणि रंगच बघून बघा कसा झालाय रंग, वा हे बघा इतकं भन्नाट झाले का नाही. मला तर इच्छा होती लोणच्याचंच करायचं ऑनलाईन, म्हणजे पॅक करायचं, आपण पार्सल द्यायचं, लोकांना पाठवायचं ऑनलाईन. खूप माझी इच्छा होती बरं का. आणि खरंच तुम्हाला सांगते शपथ का नाही, लोणचं इतकं भारी होते ना माझ्या हातचं. माझ्या शेजारी माझी बहीण, बहिणीची मुलगी त्यांना खूप आवडते माझ्या हातचं लोणचं. ते म्हणतात, आता मला बहिणीनं म्हणले होते माझ्या नावाचं सुद्धा लोणचं घालतो, खूप छान करते. आणि शेजारनी सुद्धा म्हणतात खूप भारी लोणचं करतात वहिनी तुम्ही म्हणून. ती सुद्धा तिच्या भावाला आवडतंय, ती तिचा भाऊ पुण्याला राहतोय, मुंबईला राहतोय. ती कधी येते ना सुट्टीवर, तिनं माझ्याकडून दिलेलं लोणचं नाही का नवीन केलेलं, ती तशीच फ्रीजमध्ये ठेवती आणि भावाला आल्यावर देते खायला. तिच्या भावाला आवडते माझ्या हातचं लोणचं, इतकं भारी होते. त्याच्यामुळे मला वाटू लागलं की घरगुती लोणच्याचा व्यवसाय करूया. तुम्ही सांगा करू का, आणि तुम्हाला आवडेल का घ्यायला लोणचं माझ्या हातचं?
जाऊ द्या, बक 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 खूप झाली. मी लय बक बक करते, खाऊन बघते आणि तुम्हाला सांगते, तुमच्या पण तोंडाला पाणी येईल मी खाल्यावर. भन्नाट, वाव, एकदम भारी झाले. मीठ तिखट बरोबर झाले, एकदम बरोबर. काही मुली नाही का माहेरची रेसिपी असतात, पण ही माहेरची रेसिपी नाही लोणचं शिकलेली, सासरची. मी सासूचं शिकले. काय मला सासून असं हाताला धरून शिकवलं नाही, बघ बाई असं करतात तसं करतात, पण मी त्यांचं पाहूनच शिकलेली आहे. माझी सासूसुद्धा खूप छान लोणचं करते, मसाला आणि लोणचं. आणि मी सासूचंच शिकलेलं आहे मसाला लोणचं. आणि मिस्टर गेले होते आज गंगाखेडला, तर गंगाखेडला बघा, गंगाखेडची कलम खूप फेमस आहे. आता कोण कोण गंगाखेडून माझे व्हिडिओ पाहतात, फेसबुकला बरेच लोक पाहतात इथले महाराष्ट्रातले, कोण कोण गंगाखेडून पाहतात त्यांना माहिती आहे ही कलम तिथं फेमस आहे म्हणून तिथून आणले. तर मी ह्याच्या पोळ्या करत असते, आम्ही अशी कलम खात नाहीत, पोळ्या करते. हे बघा गट्टूच आहे, एवढा मोठा आहे, खूप छान लागते. आमच्या इथं भेटते बरं का, पण मी त्यांना गंगाखेडला गेलं की सांगत असते कलम घेऊन या, पोळ्या करूया. आता 2-3 दिवस आम्ही ह्याच्या पोळ्या करून खातो, त्यांना खूप आवडतात, मुलांना पण खूप आवडतात. तर मी काय म्हणत होते, हां, रेसिपी माझ्या सासूबाईची शिकलेली आहे आणि सासू माझी खूप छान लोणचं मसाला स्वयंपाकमध्ये परफेक्ट आहे माझी सासू. आणि मी सासूचा शिकलेला आहे स्वयंपाक, माहेरचा तिकडंच विसरून आले मी. <laughs> माहेरचं काहीच नाही आलं, फक्त सासरचं आलेलं आहे. सासू छान स्वयंपाक करते, खरंच छान करते बरं का, तारीफ कामे. आणि लोणचं एकदम परफेक्ट झालं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. शुभरात्री सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय.